छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी होण्याचा मान रायगड किल्ल्याला दिला परंतु त्या गोदर स्वराज्याची राजधानी होण्याच्या अंतिम यादीमध्ये आणखी एका किल्ल्याचा समावेश होता जो रायगडाप्रमाणेच अतिशय दुर्गम आहे ज्याला रायगडासारखाच महादरवाजा आहे जो रायगडासारखाच विस्तीर्ण आहे ज्याला रायगडासारखेच टकमोक टोक आहे ज्याला रायगडाप्रमाणेच बलाढ्य बुरुज आहे अशाच स्वराज्यातील एका अत्यंत महत्त्वाच्या किल्ल्याची आज आपण सफर करणार आहोत जय शिवराय मित्रांनो मी सागर मधने स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तर आज मी तुम्हाला घेऊन जातोय श्रीमान रायगड किल्ल्याचा जुळा किल्ला दाखवण्यासाठी खर तर रायगड जिल्ह्यामध्येच पालीपासून जवळ सुधागड नावाचा किल्ला आहे ज्या किल्ल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजधानीच्या रायगड किल्ल्याप्रमाणेच महाद्वार आहे त्याचसोबत रायगडाप्रमाणेच त्या किल्ल्यावरती सुद्धा आपल्याला टोक पाहायला मिळतं आणि आणखी बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पाहताना आपल्याला साक्षात स्वराज्याची राजधानी असलेला श्रीमान रायगड किल्ला पाहत आहोत असा भास झाल्याशिवाय राहणार नाही चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील त्यांच्या स्वराज्यातील अत्यंत महत्वाचा असा सुधागड किल्ला पाहायला जाऊयात सुधागड हा किल्ला रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असून अष्टविनायकापैकी मानाच्या पालीच्या बल्लाळेश्वर गणपती मंदिरापासून हा किल्ला अवघ्या दहा किलोमीटर अंतरावरती आहे तर सकाळी सकाळी सुधागड किल्ल्याच्या पायथेश आपण पोहोचलोय दर्यागाव नावाचं एक छोटस खेडेगाव आहे इथं तुम्ही बघू शकता एक शाळा आपल्याला इथं पाहायला मिळते जिल्हा परिषदची मागच्या बाजूला तिकडे सुधागड आहे झाडांमुळे दिसत नसावा तर इथून आता आपल्याला आपला ट्रेक सुरू करायचा आहे किल्ला फार मोठा आहे आणि इथले स्थानिक गावकरी असं सांगतात किल्ल्यावर जाण्यासाठी दोन तासांपेक्षा जास्त वेळ लागू शकतो कारण किल्ल्याची चढाईच इतकी अवघड आहे ना की तिथपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला कित्येक वेळा थांबावं लागेल आणि आता आपण ट्रेक सुरू करतोय सकाळचे साधारणतः साडेनऊ वाजलेत जेव्हा आपण ट्रेक सुरू करतो आहे खरंतर आम्हाला नाश्ता करायचा होता पण झाला असं ज्यावेळी आम्ही तामिनी घाटात होतो ना घाटातून खाली उतरल्यावरती आम्हाला काही हॉटेल्स दिसत होती पण आम्हाला वाटलं पुढं गेल्यानंतर करूयात नाश्ता पुढं गेल्यानंतर करूयात नाश्ता पुढं पुढं करत करत आता किल्ल्याच्या पायथेशी पोहोचलो इथे आम्हाला हॉटेल अजिबात भेटलं नाही त्यामुळे काहीतरी चुटूकमुटूक खाल्ले म्हणजे कुठं कुरकुरे सुरकुरे सुरकुरे नाही पण कुरकुरे मुगडाळ डाळ वगैरे असं काय काय खाल्ले आता आणि तेच सोबतसुद्धा घेतलं आहे आणि आता आपण इथून नऊ वाजता आपला ट्रेक सुरू करत आहोत आपल्याला जायचंही याच शाळेपासून जवळ आणखी एक छोटीशी शाळा आहे आणि छोटी छोटी मुलं सुद्धा आहेत इथं तुम्ही बघू शकता हाय मित्रांनो तुम्ही शाळेला पहिलीला तू कितीला आणि तू तिसरी तू कितीला आणि तू रे बारक्या बारक्या इकडून म्हणतोय पहिलीला तर येते का किल्ल्यावरती किल्ल्यावर येते रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असलेल्या पाश्शापूर या गावाच्या वेशीवर हा किल्ला वसला आहे औरंगजेबाचा मुलगा शहजादा अकबर आणि छत्रपती संभाजीराजे यांची याच किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या पाशापूर या गावात भेट झाली होती ट्रेक चालू करून पाचच मिनिटं झालेत आपण इथं पोहचलय पुढे आता घनदाट झाडी लागतील तुम्ही बघू शकता आणि तिकडे वरच्या बाजूला किल्ला आहे पण इथून जवळच सरसगड किल्ला आहे ना तिकडे जाताना जसा मार्ग आहे ना, मार ना। अगदी तसाच मार्ग आहे पुढे गेल्यानंतर आपल्याला शिडीचा मार्ग पाहायला मिळेल फार सुंदर मार्ग आहे सुधागडावर जाण्यासाठी दोन प्रमुख मार्ग आहेत एक पाशापूर गावातून जाणारा हा मार्ग तर दुसरा मार्ग धोणसे गावातून जातो जो पूर्वीचा राजमार्ग होता धोणसे गावाकडून आल्यास किल्ल्याच्या महादरवाजातून आपल्याला वरती येता येते पाहू शकता हा आहे शिडीचा मार्ग इथून आपल्याला वरती जायचंय तर पहिली शिडी पार करून आता आपण वरती आलोय इथून आणखी वरती आपल्याला असंच खडकावरती चालत जायचं आहे अक्षरशः घामाच्या धारा आहेत या बाजूला बघू शकता खोल दरी भयानक यानंतर दुसरा शेडीचा मार्ग आपल्याला दिसतोय किल्ल्यावरती जाताना आपल्याला जो दुसरा शिडीचा मार्ग लागतो ना त्या ठिकाणी सध्या आपण आहोत तुम्ही बघू शकता फार मोठा मार्ग आहे हा कारण दोन शिड्या एकमेकांना जोडलेल्या आहेत तुम्ही बघू शकता ही एक शिडी आणि त्याच्या वरच्या बाजूला आणखी एक शिडी आहे आणि या बाजूला खोल अशी मोठी दरी आहे तर आता आपण या शिडीनं वरती जाऊयात जबरदस्त पाहू शकता हा शिड्यांचा मार्ग थोडा थरारक आहे जसजसं ज़ वरती येतोय आपण तस तशा या शिड्या हलतायत इथं आल्यानंतर असं झुलता पोल असल्यासारखं वाटतंय कारण शिड्या पूर्ण अशा हलतायत आणि खाली पाहिल्यानंतर सुद्धा भीती वाटते शपथ इथं ही जी दुसरी शिडी आहे ना ती पूर्ण अशी हलते फार जपून इथून चालावं लागेल ही जर शिडी खाली आली ना शिडी सकट आपण खाली शंभर फूट खोल दरीत पडेल फारच भारी तर हा शिड्यांचा मार्ग संपून आपण वरती पोहोचलोय आवी ऑलरेडी वरती आलाय बघू शकता आणि हा मार्ग पाहू शकता आपल्याला जायचंय तिकडे वरच्या बाजूला जो बुरुज दिसतोय ना त्या बुरुजाजवळ खर तर या दिवसामध्ये आहे ना फिटनेस चांगली असेल ना तरच ट्रेकिंग करा नाही वा ना। तर वातावरण इतकं भयानक आहे ना अक्षरशः जीव जाऊ शकतो इतका भयानक त्रास होतोय नेहमी सवय असेल ट्रेकिंगची वगैरे ना तर एवढं काय वाटणार नाही नाहीतर हा किल्ला चढायला दोन तास तर तुम्हाला लागणारच लागणार अशा धापा लागत आहेत ना भयानक जरा दहा मिनटं आरामासाठी थांबलो आहे कारण किल्ल्याची जी चढाई आहे ना ती पूर्ण अशी खडी चढाई काय हवी झाला कसा अनुभव आहे ओला झाला काय अंग अंग ओला झालं अंग ओल्या झालं म्हणजे ठीक आहे काय हरकत नाही मी म्हटलं आणखी काय ओलं झालं काय घामाणं पूर्ण अंग ओलं झालं आहे आणि आपल्याला आणखी जवळपास पाऊन तास तरी चालत पुढे जावं लागणार आहे तेव्हा आपण किल्ल्यावरती पोहोचू कस आहे जंगल एकदम खतरूट बघू शकता सगळीकडं नुसती झाडच इथं काही बांधकामाचा अवशेष दिसतंय काय होतं माहित नाही वारोळच दिसतात नुसती पायऱ्यांवरती सुद्धा हो, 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 हो जंगला जंगलातून वाट काढत आता आपण किल्ल्याकडे निघालोय फार सुंदर मार्ग जवळपास दीड तासांच्या ट्रेकनंतर आपण या भक्कम चिलखती बुर्जाच्या जवळ येऊन पोहोचलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेकडो किल्ल्यांचे शत्रूच्या तोफांपासून रक्षण करण्याचे काम साडेतीनशे वर्षापूर्वी याच चिलखती बुरुजांनी केले बुरुजाच्या आतूनच एक लहान मार्ग असून या मार्गाने बुर्जाच्या खालील अर्ध गोळाकार अशा तडबंदीवर उतरता येते चिलखती बुर्जापासून या किल्ल्याची उंची मात्र आणखी बरीच असल्यामुळे जवळपास अर्ध्या तासाची पायपीट करून शेवटी आम्ही किल्ल्याच्या वरती असलेल्या समतोल पठारावर पोहोचलो या ठिकाणी आपल्याला पाण्याचे भले मोठे कमळ तळे आणि तळ्याच्या काठावर असलेलं भगवान शंकरांचं शिवमंदिर पाहायला मिळालं या ठिकाणी पाहू शकता किल्ल्यावरती असलेलं हे मंदिर आपल्याला दिसतय शिवमंदिर आहे आणि मंदिराच्या आतमध्ये आल्यावरती इथं समोरच्या बाजूला आपल्याला श्री गणेशाची एक मूर्ती पाहायला मिळाली नंदी महादेवाची सुद्धा एक पाषाणामधली मूर्ती आपल्याला इथे दिसते समोर आणि मंदिरात आतल्या बाजूला शिवलिंग आहे तर बराच वेळ उन्हातानात फिरल्यानंतर आता आम्ही या पाण्याच्या तलावामधले जे पाणी आहे त्या पाण्यानं थोडंसं तोंड वगैरे धुऊन फ्रेश होतो आणि नंतर आपण पुढचं शूट घेऊयात किल्ला लय मोठा आहे आणि तुम्ही बघू शकता हा पाण्याचा तलाव आणि विशेष म्हणजे भरपूर पाणी आहे ह्याच्यामध्ये आणि त्याचसोबत आपल्याला इथं एक चप्पल कोणाची तरी विसरून गेले जर कोणाची राहिली असेल बघू शकता ताबडतोब ही चप्पल घेऊन जाणे या किल्ल्यावर असलेला हा पंतसचिवांचा वाडा हा चौसोपी वाडा पेशवे काळात बांधल्याचे सांगितले जाते तुम्ही पाहू शकता वाड्याच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी जुन्या काळातील दगडी जाते हे दोनही दगड जाते आपल्याला इथे पाहायला मिळाले त्याचसोबत पुरुष काळचं उखळ सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळतंय पूर्णपणे दगडाचा आहे तुम्ही बघू शकता पंत सचिवांचा वाडा पाहून आम्ही निघालो या किल्ल्यावरील गडदेवता अर्थात भोराई देवीचं मंदिर पाहण्यासाठी या मंदिरात भोराई देवीची शिवकालीन मूर्ती पाहायला मिळाली इथे भेटलेल्या पुजारी काकांनी या मंदिराची आणि किल्ल्याच्या इतिहासाची सविस्तर माहिती दिली तर गडावरती पोहोचले आपण आणि गडावरती आल्यानंतर सगळ्यात प्रसन्न वाटेल अशी जी जागा आहे ती म्हणजे हे मंदिर भोराई देवीचं मंदिर आहे आणि देवीची मूर्ती जर ना फार प्राचीन मूर्ती आहे आणि प्रचंड सुंदर आहे क्षणी आपल्याला म्हणजे एक आत्मिक समाधान मिळेल अशा पद्धतीची ती मूर्ती आहे आणि याच ठिकाणी या मंदिरामधले परंपरागतचे पुजारी आहेत ते काका आपल्याला भेटलेत काका तुमचं नाव माझं नाव संतोष गोपाळ खंडा आहे मी ह्या भोराई देवस्थानचा वंशपूर्ण पुजारी आहे हे मंदिर फार प्राचीन आहे छत्रपतींनी हा किल्ला याचं नाव भुरपगड ज्यावेळा महाराजांचे सरदार नारू मुकुंद यांनी हा सोळाशे अठ्ठेचाळीस एक किल्ला जिंकून स्वराज्यात दाखल केला आणि मग महाराजां स्वतः जेव्हा आले त्यावेळेला ह्याची राजधानीसाठी पाहणी केली पण रायगडमध्ये ठिकाणी असल्यामुळे रायगडमध्ये लक्ष ठेवणं सोपं जाणार तर म्हणून रायगड गेलं तर येताना त्यांना मधाचे पोळे दिसले आणि मग मध म्हणजे अमृत आणि सुधा म्हणजे अमृत म्हणजे महाराजांनी जो सुधागड असं नाव केलं आता पूर्वीचं नाव भुरपगड आणि बऱ्याच काळ संभाजी महाराजांनी इथे काढला अपघराला खाली गाव आहे पाचशेपुरी ते ठेवलं होतं आणि नंतर मग संभाजी महाराजांविरुद्ध जे त्यांच्या सरकार कारकुनी कटकारस्थानी केलं त्यांना काही लोकांना हे टकमग टोकावर कडेलोट केले आणि काही इथून पळून गेले ते खुरावले आवडे परळी इथं हत्तीच्या पायी गेलेले आहेत त्यानंतर हा किल्ला होता तो आपला मिर्झा राजे जयसिंगाबरोबर जेव्हा तह होतो तेव्हा तेवीस किल्ल्यांमध्ये हा किल्ला मुघलांकडे जातो आणि मग तो सोळाशे अठ्ठेचाळीसला जिंकून घेतल्यानंतर मग नंतर त्या तो आधी आदिलशाही यानंतर मुघलांकडे जातो आणि सोळाशे सदुसष्टला जिंकून स्वराज्यात दाखल करतात आणि मग महाराजांची राजधानी साठी पाणी करतात पण याला वाटाचार आहे आणि समोर डोंगर असल्यामुळे तोफांचा मारा होऊ शकतो हे महाराजांच्या लक्षात आलं आणि म्हणून रायगड मध्य ठिकाणी असल्यामुळे रायगडवर लक्ष ठेवणं इतर केल्यावर सोपं होतं आणि एकच वाट होती साईडला डोंगर नव्हत्या <laughs> मंदिराच्या परिसरात असंख्य वेरगळी आणि अज्ञात वीरांच्या समाध्या पाहिल्या मिळाल्या या किल्ल्यावरच्या आणखी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट म्हणजे इथं असलेल्या या असंख्य समाध्या तुम्ही बघू शकता इथे एक समाधी अशाच बऱ्याच समाध्या इथं आजूबाजूला पाहायला मिळतील म्हणजे इथंही दिसतील आपल्याला पाहू शकता त्याच्यावरचं कोरीव काम त्या समाध्यांचं बांधकाम आफाट सुंदर आहे पण सध्याची अवस्था मात्र प्रचंड वाईट आहे त्याची पूर्ण अशी पडझड झालेली दिसते आपल्याला इकडे समोरच्या बाजूला सुद्धा काही समाध्या आहेत पाहू शकता एकाच ठिकाणी आपल्याला इथं बऱ्याच समाध्या पाहायला मिळतील इथे समोरच्या बाजूला सुद्धा एक समाधी आपल्याला दिसते आणि याच समाधीच्या मागच्या बाजूला तैलबैल किल्ला दिसतोय पाहू शकता तिकडे दूरवरती भोराई देवी मंदिराच्या बरोबर समोरून महादरवाजाकडे जायला रस्ता आहे दुपारच्या अडीच वाजलेत आणि आता आपण मंदिर वगैरे पाहिली मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या बऱ्याच अनामिक समाध्या आपल्याला पाहायला मिळाल्या आणि आता आपण जाणार आहोत या किल्ल्यावरची सगळ्यात महत्वाची वास्तू पाहण्यासाठी वास्तू म्हणजेच या किल्ल्याचा महादरवाजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी असलेल्या श्रीमान रायगड किल्ल्याचा जुळा किल्ला वाटेल ज्यावेळी आपण तो महादरवाजा पाहू कारण या महादरवाज्याची रचना आणि श्रीमान रायगड किल्ल्यावरच्या महादरवाज्याची रचना अगदी हुबेहूब आपल्याला सारखीच पाहायला मिळेल आणि म्हणूनच जणू काही सुधागड हा रायगडाचा जुळाच किल्ला आहे की कि काय असा एक भास आपल्याला तो महादरवाजा पाहताना होईल आता आपण बघू शकता हा जो मार्ग आहे या मार्गाने खाली उतरतोय महादरवाजापर्यंत जाणार आहोत आणि त्यानंतर मग आपण त्या महादरवाज्याची रचना कशी आहे ते, ते पाहणार आहोत साक्षात राजधानी रायगडाची आठवण करून देणारा हा सुधागडाचा महादरवाजा डोळ्याचं पारणं फेडणारं सुरेख बांधकाम आणि मराठेशाहीच्या गौरवशाली इतिहासाच्या पाऊलखुना आजही या दरवाज्यावर पाहायला मिळतात सुधागड किल्ल्याच्या महादरवाजामध्ये सध्या मी आहे खर तर रायगड साक्षात स्वराज्याची राजधानी असणाऱ्या श्रीमान रायगड किल्ल्यावरती आपण आहोत असा भास इथं आल्यानंतर होतोय कारण या दरवाज्याचं बांधकाम त्याचं एकंदरीत कोरीव काम त्याची रचना हे सगळं पाहताना आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या किल्ल्यावरती झाला ना तो स्वराज्याची राजधानी असलेला श्रीमान रायगड साक्षात आपल्या समोर आहे की काय असा भास होतो आणि व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं होतं सुधागड म्हणजे स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडाचा जणू जुळा किल्ला वाटतो याचं कारण म्हणजे हा महादरवाजा सुधागडाचा हा महादरवाजा आणि श्रीमान रायगडाचा महादरवाजा शेजारी शेजारी जर आपण फोटो उभे केले ना तर आपल्याला फरक सुद्धा कळणार नाही इतका हुबेहूब हु। हा महाद्वार आणि रायगडावरचं महाद्वार या दोघांची रचना आपल्याला पाहायला मिळते या दोन्ही दरवाजांच्या वरच्या बाजूला शरभशिल्प आपल्याला पाहायला मिळत आहेत राजीचिन्ह म्हणजेच कमळपुष्प दोन्ही बाजूला आपल्याला पाहायला मिळतात शरबशिल्प जे आहेत ना प्रत्येक शरभाच्या म्हणजे दोन बाजूला जे दोन शरभ आहेत ना त्यांच्या प्रत्येक हातामध्ये आणि पायामध्ये हत्ती आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच सोबत या दरवाज्याची रचना सुद्धा रायगडावरच्या दरवाजाप्रमाणेच गोमुख पद्धतीची आहे म्हणजे पूर्ण असा युटर्न आहे जोपर्यंत आपण या दरवाज्याच्या समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे प्रवेशद्वार या ठिकाणी आहे हेच लक्षात येत नाही कारण पूर्ण असा युटर्न असल्यामुळे लांबून पाहिल्यानंतर आपल्याला फक्त बाजूची भिंत पाहायला मिळते दगडी भिंत परंतु हे प्रवेशद्वार पाहायचं असेल ना तर मात्र आपल्याला या प्रवेशद्वाराच्या इथं समोरच यावं लागतं आणि मला फार दिवसापासूनची इच्छा होती सुधागड किल्ला पाहण्याची कारण रायगडाचा जणू जुळा किल्ला वाटावा इतका हुबेहूब हा किल्ला आपल्याला बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतो त्याचं पहिलं कारण म्हणजे सुधागडाचा हा महादरवाजा जो की हुबेहूब रायगडासारखा आहे दुसरं कारण म्हणजे सुधागड किल्ल्यावरती सुद्धा आपल्याला रायगडाप्रमाणेच टकमक टोक पाहायला मिळतं ज्या ठिकाणी गद्दारांचा कडेलोट केला जायचा ते टकमक टोक सुद्धा आपण पुढच्या काही वेळामध्ये पाहणार आहोत बघू शकता अगदी रायगडाला जशा पद्धतीची ही रचना आहे अगदी तशीच रचना आहे या बाजूला असा खडक आपल्याला पाहायला मिळतोय आणि इथून वरती सुद्धा पूर्ण असा युटन वरती जायचं म्हटलं तर या पायऱ्यांनी आपल्याला जायचंय बघू शकता पूर्ण टर्न आहे फारच सुरेख आणि तुम्ही इथं बघू शकता इथे काय पायऱ्या आहेत म्हणजे वरच्या बाजूने जर आपल्याला हे प्रवेशद्वार पाहायचं असेल तर त्या पायऱ्या आहेत आणि तुम्ही इथं बघू शकता अतिशय सुरेख असा सुधागड किल्ल्याचा हा महादरवाजा फारच भारी सुधागड किल्ल्यावरती आल्यानंतर आपल्याला आजूबाजूला काही किल्ले पाहायला मिळतात समोर बघू शकतात तैलबैला दिसतोय त्याच्याच पलीकडच्या बाजूला एकोले व्हॅली आहे आणि इथे जो दिसतोय तो आहे घनगड किल्ला किल्ल्यावर काही कोठारांची बांधकामं देखील आजही पाहायला मिळतात या किल्ल्यावरील सर्वात थरारक जागा म्हणजे हे टकमक तोक। राजधानी रायगडाप्रमाणेच स्वराज्याच्या गद्दारांचा कडेलोट करण्यासाठी या जागेचा वापर होत असे या टकमक टोकाची उंची इतकी अफाट आहे की पाहताना अक्षरशः अंगावर काटा उभा राहतो मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातील अत्यंत महत्वाचा किल्ला असलेला सुधागड किल्ल्याचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की आम्हाला सांगा